काळ्या खाऊ खातो का? खाऊ हो देऊ, खाऊ देऊ तुला? काय देऊ? बिस्किट देऊ? बिस्किट देऊ? देऊ? आणू का? पाहिजे का तुला? कावळ्याला सगळ्यांनी घाबरवलाय. आवाज दे त्याला.
काल्या त्यार पाहुणे आल्यात ना आपले बारीक पासून.
म्हणजे भाकरी चपाती सगळा भात भाजी खातो.
हो सगळं.
सगळ्यांना.
पण तू इकडे बायला मिळला कुठं? तू इकडे शिराला
ते झाडा होता, वारा पाणी येते ना पावसा.
हा
पिला होता तो बारका,
हे बघ, हे खा.
कुठं विजय आल्यानंतर बरं
खायच येत नाही तसाच तो.
त्याला.
तनू कुठं गेले? काय हड करतो बाबू कुठं गेलाय? ते केसावर जाऊन ते मोठा बरोबर आहे. उसावर बसला ना, उसावर उसावर बसला का बरोबर.
आल्या काका कुठे आहे? काका कुठे?
काका कुठे आहे?
काका
काका हट हट काय हट.
आठ आठ.
हाट काय करतो? बोल ना जरा.
तनू कुठे आहे? तनू,
तनू कुठं गेले तनू?
तनू कुठे? हट काय
वाड्याला गेले वाडा.
आई कुठे आहे? आई
हट
आहे. आठ.
हट.
हा
काले
अरे खोकला आलाय, काल्या खोकला झालाय.
खाऊ खाल्ला काल्याने.
तुला एवढंच येतो का? तुझ्या काका मामा कुठे गेले?
अरे
सेम माणसासारखा खोकतो.
हा
वेफर खाल्ले म्हणून खोकला झाला वाटतं.
वरती बस चल. हट. मग काय झालाय?
तेवढाच येते का रे? फक्त हाट येते?
इसको कवर करतो, एक ही आ रहा है उसको. हट हट बस.
फक्त काळ्या हटहटच बोलतोय आज. खाऊ हो देऊ, खाऊ देऊ तुला?
परतू, परतू कुठे गेले? हा परतू, हा
शाळेत.
आई कुठे आहे?
काका बोल, काका बोलून दाखव.
काका.
बाबा
काका कुठे गेलाय? हा, काका कुठे गेलाय?
बाबा
ये बाबू कुठे गेला बाबू?
परतू परतू.
त्याच्याशी तू बोल, त्याच्याशी बोल तू.
हा, परतू कुठे गेले? परतू कुठे गेले? बाबा बाबा.
बाबू काल्या, बाबू कुठे आहे? कुठे आहे? बोलत नाही तू? खोटा आहे तू, खोटा आहे तू, खोटा आहे काल्या, तू खोटा ना काल्या? काका कुठे गेले? नाटकं करतो तू, नाटकं करतो, नाटकं करतो. खोकला झालाय जास्त. काल्या येतो आमच्या बरोबर? पाहुण्या पाहुण्या येतो परतू.
आवाज निघाल.
काय
हा, पी पाणी पी.
बोलशील तर काय काय? हो.
काका र काका, काका कुठे गेलाय?
हा, आई कुठे आहे तुझी? आहे घरात.
बाल्टी काढून टाकायचं, बाल्टी काढून घे.
बाबा कुठे आहेत? बाबा. काल्या काल्या काल्या, आई कुठे आहे तुझी? शाळेत गेली. आई कुठे आहे? आई हा घरात आहे, घरात. हा.
तुम्हाला?
तर चांगलाच वाटतंय ना आता आम्हाला, फक्त आनंद असा झालाय.